नमस्कार मित्रांनो, शिक्षक दिनाच्या माझ्या सर्व शिक्षक मित्रांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. पाच सप्टेंबर शिक्षक दिन. आता शिक्षकाचं अस्तित्व काय उरलेलं आहे, शिक्षकाचं शिक्षण क्षेत्रामधलं स्थान किती उरलेलं आहे आणि ते किती महत्त्वाचं आहे, हा विषय या ठिकाणी चर्चेकरता महत्त्वाचा ठरतो. का कारण असं आहे की आज गुगलवर सर्वच काही उपलब्ध आहे. शिक्षकापेक्षाही अधिक ज्ञान हे गुगलवर उपलब्ध आहे, म्हणून विद्यार्थी एका क्लिकवर ती माहिती उपलब्ध करून घेऊ शकतो. इतकं सोपं झालेलं आहे. म्हणजे शिक्षकाकडेही ज्ञान नाही, त्याच्यापेक्षा अधिक ज्ञान हे गुगल बाबाकडे आहे. मग शिक्षकाचं काम काय उरलं, शिक्षकाचं अस्तित्व आज शिक्षण क्षेत्रामध्ये काय उरलेलं आहे, त्याची आवश्यकता काय आहे, तरी हा देखील आज चर्चेचा विषय आहे. तर त्याचं कारण असं आहे की गुगलवर सर्वच माहिती जरी उपलब्ध असली, सर्वच विषयाचं ज्ञान गुगलवर जरी उपलब्ध असलं, तर गुगल जो आहे हा गुगल चांगलं काय आणि वाईट काय हे सांगू शकत नाही. कारण गुगलवर चांगलंही आहे, वाईटही आहे. चांगलं काय वाईट काय हे गुगल सांगू शकत नाही. जो पाहणारा विद्यार्थी असतो गुगलवरची माहिती, त्याच्यामध्ये काय स्किल आहे, त्याची काय कार्यक्षमता आहे, त्याच्याकडे काय चातुर्य आहे, त्याच्याकडे काय बुद्धी आहे, त्याच्याकडे काय कला आहे, हे गुगल सांगू शकत नाही. म्हणून गुगल त्या विद्यार्थ्याला योग्य दिशादर्शन, मार्गदर्शन करू शकत नाही. म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये, वर्गामध्ये, शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये शिक्षकाची गरज पहिल्यापेक्षा आज जास्त आहे. कारण शिक्षकाने योग्य मार्गदर्शन जर केलं नाही तर विद्यार्थ्याची दिशा भटकू शकते, चुकीच्या मार्गाचा तो अवलंब करू शकतो, तो समाजातील आदर्श मनुष्य न बनता तो गुन्हेगार बनू शकतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करून वाचवण्याकरता आज शिक्षकाची गरज ही खूप झालेली आहे, खूप महत्त्वाची आहे असं मला वाटतं. कारण विद्यार्थी जो असतो ना, तो समोर आल्यानंतर त्याचा कान कॅनव्हास पेपर जो असतो ना, तो एकदम कोरा असतो. त्या कोऱ्या कॅनव्हासवर तो आपल्याला लिहायला सांगतो शिक्षकाला, या कॅनव्हासवर लिहा, काय लिहायचं आहे काय सांगा. प्रत्येक विषयाचा विषय शिक्षक येतो आणि त्या कॅनव्हासवर आपलं आपलं ज्ञान त्या ठिकाणी लिहून देतो, मांडतो, सांगतो.
आता हे सगळं कॅनव्हास जे आहे बारावीपर्यंत पूर्ण त्याचं भरून जातं, ज्ञान संपादन केलेलं. आणि हे संपूर्ण कॅनव्हासची पेंटिंग जेव्हा बारावी झाल्यानंतर तो बाहेर पडतो आणि तो जर आपल्याला बिअर बारमध्ये दिसत असेल मुलगा, तोच मुलगा जर चोऱ्या चपाट्या करताना दिसत असेल, तोच मुलगा जर मुलींची छेड करणारा, मुलींचा आया बहिणीचा रक्षक म्हणून आपल्याला दिसत नसेल, उलट छेड करणारा दिसत असेल, तर त्या कॅनव्हास भरताना आपलं काहीतरी सुटलेलं आहे. काय सुटलेलं आहे? तर नैतिकता मनुष्याची काय असते, संस्कार काय असते आणि मनुष्य कसा असावा हे धडे आपण त्याला देण्यामध्ये कुठे ना कुठे काय पडलो, कमी पडलो. म्हणून विद्येने तो जरी त्या ठिकाणी शिक्षित झाला तरी नैतिक विद्या ही त्याला मिळालेली नाही. आणि आज शिक्षण क्षेत्रामध्ये हेच आहे. पूर्वीचे जे शिक्षक होते ना, ते शिक्षक काय करायचे, विद्यार्थ्यांच्या सगळ्या अडीअडचणी जाणून घ्यायचे, विषयाव्यतिरिक्तही त्याला स्वतःच्या अनुभवाचे धडे त्या विद्यार्थ्याला द्यायचे. कारण अनुभव गाठीशी असायचे आणि अनुभवामुळे तो योग्य दिशादर्शन त्या विद्यार्थ्याला करत होता शिक्षक. म्हणून शिक्षकाचं काम वर्गात जाऊन नुसतं पाठ्यक्रम शिकवणं एवढंच नव्हतं, तर गावामधला किंवा शहरामधला जो शिक्षक राहत होता तर विद्यार्थ्याच्या अडीअडचणी जाणून घेणे, विद्यार्थ्यांच्या पालकांच्या घरापर्यंत देखील हा शिक्षक वावरत होता. कुठलंही महत्त्वाचं काम असेल तर शिक्षकाचा सल्ला त्या पालकाकरता आवश्यक वाटत होता, कारण त्या शिक्षकाकडे नैतिकता भरभरून होती. त्या शिक्षकाकडे अनुभवाचं खूप मोठ्या प्रमाणात भांडार होतं. म्हणून पूर्वीचा शिक्षक वेतन कमी असूनही त्याला समाजामध्ये जे मानाचं आणि महत्त्वाचं स्थान होतं ना, विद्यार्थ्यामध्ये देखील जे मानाचं आणि आदराचं स्थान होतं ना, तर त्याचं एकमेव कारण मित्रांनो हे होतं की तो शिक्षक अनुभवाच्या गाठी घेऊन तसं मार्गदर्शन करत होता, नैतिकतेचे धडे देत होता, संस्कार देत होता, विद्यार्थ्याच्या मनातलं जाणून घेऊन त्याला त्याचं मन मोकळं करायला त्या ठिकाणी मदत करत होता. आणि योग्य दिशादर्शन केल्यामुळे तो विद्यार्थी मराठी शाळेत जरी शिकत असला तरी तो विद्यार्थी त्या ठिकाणी देशाचा पंतप्रधान, देशाचे राष्ट्रपती, एखादा कलेक्टर, एखादा अधिकारी होताना मराठी शाळेतला विद्यार्थी दिसत होता.
म्हणजे ते जे कलेक्टर झालेले आहेत ते ज्ञानी नव्हते का? होते. आज इंग्रजी शिकत आहे म्हणून ज्ञानी झाले का? नाही. इंग्रजी तेव्हाही होतं, आजही आहे. परंतु एखादा जबाबदार अधिकारी जर बनायचं असेल तर नैतिकता आणि तो माणुसकीचे धडे त्याला गिरवणं हे फार महत्वाचं आहे. म्हणून पूर्वीचे अधिकारी कडक होते, त्यामुळे भ्रष्टाचारही कमी होता. आजचे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांमध्ये भ्रष्टाचार का बरं त्या ठिकाणी आपल्याला दिसतो? आज पूल बांधला जातो आणि सहा महिन्याने पूल पडतो. एखादी वास्तू उभारली जाते आणि दोन महिन्याने त्या ठिकाणी जमीनदोस्त होते, उद्ध्वस्त होते. याचं कारण का? अधिकारी तर शिकला, परंतु नैतिकता आणि मानवतेचे धडे त्याला मिळाले नाही, म्हणून तो भ्रष्टाचारी बनला. पूर्वीचा नेता कमी शिकलेला असायचा, परंतु त्याला अनुभवाच्या गाठी आणि व्यावहारिक ज्ञान भरपूर असायचं, त्याला नैतिकता असायची, म्हणून तो सत्ताधाऱ्यांमध्ये काम करताना नेता भ्रष्टाचारी नव्हता. आज उच्च शिक्षित जरी त्या क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये येत असले तरी भ्रष्टाचार हा कमी झाला नाही, वाढला. ज्ञान आहे पण नैतिकता नाही, माणुसकी नाही. देशप्रेम काय असते ही भावना त्याच्या मनामध्ये नाही, समाजप्रेम काय असते ही भावना त्याच्या मनामध्ये रुजली नाही. आणि हे सगळ्या भावना ज्या असतात ना, हे जेव्हा मडकं कच्चं असते त्या कच्च्या पिरियडमध्येच त्याला या भावनांचं, नैतिकतेचं, लिपापोतीचं आवरण चढवावं लागतं. माती तर आहे, परंतु त्याला मजबूती येण्याकरता ज्या प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडाव्या लागतात, त्या प्रक्रिया पूर्वी पार पाडल्या जात होत्या, त्या प्रक्रिया आज पार पाडल्या जात नाहीत. म्हणून विद्यार्थी जरी बुद्धिमान असला तरी नैतिकता नाही. नैतिकता नाही म्हणजे देशप्रेम नाही, देशप्रेम नाही, त्यामुळे भ्रष्टाचारचं जे प्रमाण आहे ते आपल्याला दिवसेंदिवस वाढत चाललेलं दिसत आहे. म्हणून शिक्षक मित्रांनो, आपलं शिक्षणाचं कार्य करीत असताना, आपल्या विषयाचं ज्ञान देत असताना विद्यार्थ्यांना बोलकं करा, विद्यार्थ्यांच्या मनातलं जाणून घ्या, विद्यार्थ्यावर नैतिकतेचे त्या ठिकाणी आवरण चढवा, अनुभवाच्या दोन गाठी त्यांना सांगा.
म्हणजे तो विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर कितीही वादळ वारे आले तर त्यामधून तो डगमगणार नाही, आपली नैतिकता सोडणार नाही. आणि जर हा विद्यार्थी भविष्यामध्ये नैतिकता घेऊन गेला तर देशप्रेमाच्या पोटी तो भ्रष्टाचार करणार नाही आणि भ्रष्टाचार थांबला तर देशाला प्रगतीपासून रोखण्याकरता कोणीही आडवं येऊ शकणार नाही. म्हणून देशाचं संपूर्ण भवितव्य हे आजच्या पिढीवर अवलंबून आहे असं जेव्हा आपण म्हणतो ना, म्हणून ही पिढी खूप महत्त्वाची आहे. या पिढीला संस्काराची गरज आहे, या पिढीला ज्ञानाची गरज आहे आणि ते ज्ञान पुस्तकी आहे, त्याच्यापेक्षा नैतिकतेचं ज्ञान हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून अनेक गुन्हेगार जे आहेत हे शिकलेले इंजिनियर, डॉक्टर, मोठमोठ्या विद्या घेतलेले त्या ठिकाणी विद्यार्थी हे त्या ठिकाणी गुन्हेगाराचं प्रमाण त्या ठिकाणी वाढत आहे. मग शिकलं असताना गुन्हेगार बनाव का? ना, नाही बनलं पाहिजे ना, पण बनता आहेत याचं कारण मूळ तेच आहे. जी प्रेमभावना आणि नैतिकतेची भावना आहे, देशप्रेमाची भावना त्याच्या मनामध्ये जी आहे ती भावना कुठेतरी त्या ठिकाणी जागृत झाली नाही म्हणून त्याची दिशा भरकटलेली आहे. म्हणून शिक्षकांनो, ईश्वराने तुम्हाला खूप मोठं महत्त्वाचं पुण्याचं काम दिलेलं आहे. शिक्षण म्हणजे ज्ञानदानाशिवाय दुसरं कुठलं दान नाही. शिक्षणाशिवाय कुठेही कुठलं शिक्षण सेवेशिवाय कुठलं पुण्य या जगात नाही. ते काम तुम्हाला मिळालेलं आहे, म्हणून त्या कामाप्रती आपण प्रामाणिकता ठेवा. प्रामाणिकता ठेवली तुम्ही तर देशाचं भविष्य उज्ज्वल आहे. जर ती प्रामाणिकता नसेल शिक्षकामध्ये तर देशाचं भविष्य मात्र त्या ठिकाणी अंधारातच आहे असं या ठिकाणी म्हणावं लागेल. म्हणून सर्वात मोठी जी जबाबदारी आहे ना आज या युवा पिढींना घडवण्याची, ही जबाबदारी ही शिक्षकांवर आहे. म्हणून शिक्षक मित्रांनो, आपल्याला जे काम मिळालं आहे ते प्रामाणिक आणि नैतिकतेने करा. आज शिक्षण क्षेत्रामध्ये जे आपण पाहतो की त्या ठिकाणी आपण दहा डिग्र्या घेतल्या असेल, सेट नेट असेल, पी एच डी असेल, म्हणजे आम्हाला नोकरी मिळाली प्राध्यापकाची असं होत नाही. डी एड बी एड असलं तर मला शाळेचा मास्तर होता येते, हे आज राहिलेलं नाही. म्हणून नैतिकतेचे धडे देताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये वेळ प्रसंगी झुकायला सांगा, वेळ प्रसंगी एक पाऊल मागं घ्यायला शिकवा. कारण आपण एखाद्या राक्षसासमोर जाऊन लढाई करू शकत नाही.
म्हणून एक असं हिंदीमध्ये कहावत आहे की झुकता वही है जिसमें जान होती है, झुकता वही है जिसमें जान होती है, और अकड़ना तो मुर्दों की पहचान होती है, और अकड़ना तो मुर्दों की पहचान होती है. म्हणून अकडून जगू नका, ते मुर्द्याची ओळख आहे. म्हणून एखादी माळ बनवायची असेल ना तर ढेर सारे फुलं लागतात, अनेक फुलाचं त्या ठिकाणी पाहिजे आपल्याला. एखादा कारवा घेऊन चालायचा असेल तर त्या ठिकाणी अनेक लोकांची आपल्याला गरज पडते. कॅनव्हासवर एखादं पेंटिंग करायचं असेल ना तर अनेक रंगाची गरज असते. परंतु एक एक चित्र असं आहे आणि एक शिक्षक असा आहे की एक शिक्षक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी देश भविष्य.